नमस्कार आज पुलिस ने खूप मोठी पार्टी काढली आहे या कार्यक्रमामध्ये माननीय अध्यक्ष महोदय पोलीस कर्नल सडी साहेब तसेच हौसदार अध्यक्ष आदरणीय वासेप राज्य से आदरणीय अध्यक्ष आदरणीय प्रोड्युसर डॉ प्रेम भास्कर आदरणीय डॉ पोलीस कुलकर्णी साहेब माननीय से आदरणीय निरीक्षक अध्यक्ष आदरणीय ठाकरे साहेब सर्वप्रथम सर्व मान्य

ज्याला संपूर्ण देशाने डोक्यावर घेतलं त्या मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाच आज या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते आंदोलन होत त्याबरोबर लोकसभेच्या अहमदनगर जागेच्या संदर्भात देखील घोषणा होणार आहे आणि जी उत्सुकता आपल्याला होती की आमदार निलेश लंके काय करणार आपण त्यांच्या मागे सर्वजण आणि म्हणून या सगळ्या मध्ये मी अहमदनगर जिल्ह्याचा अध्यक्ष आणि सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मीडियाचं आणि नेत्यांचं स्वागत करतो आणि यांच्याकडे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आदरणीय पवार साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ माझ्या काळात निलेश टनकेची आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज यांची भेट या ठिकाणी अतिशय दिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे निलेश टनके हे नगर जिल्ह्याची एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामामुळे पसरलेली संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश आज आजपर्यंतची ओळख महाराष्ट्र झालेली महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर जर पुढे चालवलं असेल तर तसे अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आज सुरू चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला भूळ आज आमच्या बरोबर पवार साहेबांना या ठिकाणी भेटण्यात आले पवार साहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे की पवनापूर्वीपासून पवार साहेबांचं सा विचारधारेवर पवार साहेब लहानपणापासून पवारसाहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाच त्यांना म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवार साहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली साहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निलेश लंके गेले काही वर्ष सतत करतात मला आठवत की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले मी त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश लंकेनी पवार साहेबांच्या विचारधारेने इथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालय साहेबांना भेटून मी पक्ष कार्यालय त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे की निलेश लंके सारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवीन नेतृत्व आहे की ज्यांना पवारसाहेबांच्या नेतृत्वाची घुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी वाक्य मी मागे घेतो तरुणांना फुरळ पडते कि एवढी आहे कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्या साठी आम्ही नाशिकला गेलेलो काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेट भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आतापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी पवार पवारसाहेबांच्याकडून घेतली अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी पवार साहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवार साहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवार साहेबांना माननीय निलेश लंके निलेश लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो ठिकाणी आपले सर्वांचे नेते आणि ने खऱ्या अर्थाने देशामध्ये ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये त्याचा याचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासवास ते आपले सर्वांचे नेते नेते आदरणीय

आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडील नात्याने मला जेणे थोडा दम सुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडील वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा दंक सुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका टाकणे आमचे सहकारी मित्र तालुक्याचे माझे आमदार राहुल दादा जगताप दुसरे आमचे विजेचा प्रश्न सोपून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सफर देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असे राजे दादा राजेदा आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळ आज खऱ्या तरी मला बऱ्याच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडे ठेवे टाकल पवार साहेबांचे विचार झाले बरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवते दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ असल्याच्या दिवशी आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचा त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा एक कार्यकर्ता तुम्ही पाहिला असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विसरले आई वडिलांना विसरले नवराबाईत विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय सुरू केलं आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष अदृश्य ताकद नेहमी पवार साहेबांची त्या ठिकाणी मला लाभलेली आहे आज या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्वाचं भेटत असताना मला त्या कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करत असताना किंवा आमचे सहक ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदय परिस्थिती आल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नाव सुद्धा मी अनुभवलेला कोविड ज्या आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या त्या ठिकाणी आपण एकदम मांडण्याचा प्रयत्न केलेला ते प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला शरद चंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या वान नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने का मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी अँबुलन्स बनवतो ती अँब्युलन्स म्हणजे फिरता अवका नाच आहे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणार आहे प्रत्येक वाढी वस्तू जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी ए होणार अशी अद्यावत म्हणजे आता आतापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी अँब्युलन्स नाही अशी एक अँब्युलन्स अद्यावत सुद्धा साहेबांच्या नावाने म्हणून आज या ठिकाणी सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकारी या ठिकाणी उपस्थित मला दोन सत्य मांडण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व संयोजकांचे धन्यवाद देतो अंकुश धन्यवाद

विचारधारे बचार बहुजन समाज साहब आज प्रकाशित राजकीय दृष्टि चर्चा कर शहरी बसतो साहब आज पण होती काल पण उद्या पण असणार काल पण होती वेगळं काय म्हटलेलं आहे मी कुठं ऐकलं पण नाही माझ्या पण नाही डोळ्याचा आणि कानाचे चार मोठं अंतर असत असं असो तर मी प्रत्यक्ष बोलणं झाल्यानंतरच त्या गोष्टीचं उत्तर देऊ शकतो

त्यांचे आणि आमचे तुम्ही जर मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र तोडतो आमचे एक वेगळे संबंधित एकदम भावासारखे संबंध नेहमी अधिकाऱ्यांनी एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकार वाहिनी सांगण्याचं काम करतो आणि एक मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या भावतीने म्हणता की माझा भाऊ हे भाऊ हे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी कार्य दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांना पत्रकारांना सांगितले त्यांनी सांगितलं की ज्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजूचे काय काय म्हटलं आजपण ते समक्ष

वे ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो आज पण पण आम्ही का विचारधारा सोडली काही सरकारी मतदारसंघाची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही या निष्कर्षाची आलो या निवडणुकीला लोकांच्या समोर यांची चोरीबाजी झाली आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी सुरू केला हा दुष्काळीचा वाढण्याच्यासाठी अनेक वर्ष आम्हाला सगळ्यांची वाजवली दुधाचा धंदा काही काळजी आणि काळजी एक असं की नागरिक काम करतात त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्न सुद्धा आणि केला तिथं महत्वाचं कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला अनेक वेळेला तिथे विधानसभेचे सभासद आणि ज्यांना त्याच्या फुलं गेले त्यांना निघून देण्याचं काम करण्याच्या व्यक्तीने केलं आणि मी अशा काम करणाऱ्या आणि अत्यंत सामान्य पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही जनते हे सकट पाहतो आणि त्या दृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी झाली स्वतः त्यांच्या प्रचारावर सभा घेतले होत्या आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी बार्देशच्या जनतेची सेवा ही अखाद्या प्रमाणे चालू केली आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील असा नसते पण त्यांची बांधिलकी ज्यांच्याशी कामाही प्रणाली होती आणि बांधिलकी ज्यांच्याशी ठीक होतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते अनेक लोक काही विरोधी पक्षाची असतात पण लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्ष कार्याला जे आले